Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
बारामती लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांच्या प्रचाराचा शुभारंभ बारामती तालुक्यातील कनेरी येथील मारुती मंदिरात नारळ वाढवून करण्यात आला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी महायुतीचे सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आमदार रोहित पवार काल सुप्रिया सुळे यांच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या भाषणात म्हणाले की बारामतीतील सर्व संस्था शरद पवार यांनी उभारल्या आहेत. याबाबत बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की सर्व संस्था साहेबांनी उभारल्या, मग आम्ही काय 30-35 वर्ष नुसतं बसूनच होतो का? आम्ही काहीच केलं नाही का? बारामतीची जी सुधारणा झाली आहे ती इतरांमुळेच झाली आहे का, असे प्रश्न उपस्थित केले. तसेच छत्रपती कारखाना, माळेगाव कारखाना, सोमेश्वर कारखाना कोणी उभारला हे सर्वांना ज्ञात आहे. तसेच खरेदी विक्री संघ, बारामती बँक, मार्केट कमिटी या संस्था पूर्वीच्याच होत्या. नगरपालिका 1965 साली स्थापन झाली आहे. त्यावेळी तुमचा आमचा कोणाचा जन्म देखील झाला नव्हता. सर्व संस्था त्यांनी उभारल्या, मात्र जन्म झाला नव्हता, असे म्हणत अजित पवार यांनी रोहित पवार यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. माझ्यावर आरोप केले जातात की धमक्या दिल्या जातात. कोण धमक्या देतोय? एवढे तुम्ही बोलताय तरी मी गप्प ऐकून घेत आहे. मी धमकी दिली का? तुम्ही कधी बघितलं आहे का? मी धमकी देत बसलो असतो तर एवढ्या मोठ्या मतांनी लोकांनी मला निवडून दिले असते का? असे म्हणत शारदानगरमधील एका महिला कर्मचाऱ्याला तुझा मुलगा घड्याळाचा प्रचार करत आहे, या कारणास्तव कामावरून काढून टाकले आहे, असे म्हणत शारदानगरच्या परिसरामध्ये मीटिंग घेऊन काय काय चाललंय, कोणाकोणाला काय दमदाटी केली जाते हे माहिती आहे, असे पवार म्हणाले. निलेश जाधव, बारामती.
हे पण आपल्याला नाकारता येणार नाही, विसरता येणार नाही. मित्रांनो, सहज मी बघत होतो, काल मी पाहिलं त्याच्यामध्ये आदरणीय पवार साहेब वर बसलेले होते. लोक भावनिक कसं करतात बघा. आता मी इथं बसलोय, सुनेत्रा उमेदवार म्हणून तिथं बसली, बाकीचे सगळे स्टेजवर बसले. अतिशय गर्दी झालेली आहे. महत्वाच्या लोकांना देखील नीटपणे बसायला जागा नाही. काही इतर ठिकाणी बसले. काल अतिशय दूरची दृष्टी, तुम्हाला काय सांगू की अमेरिकेचा टाइम्सचा कोणतरी पत्रकार आलेले होते, राजदीप सरदेसाई पण आलेले होते, त्याच्यानंतर साहिल पण आलेले होते. मीडिया मोठा होता. नेमके पवार साहेब तिथं वर बसलेले, पायापाशी सुप्रिया बसलेली, या बाजूला रोहित आणि इथं युगेंद्र, अख्खं कुटुंब जवळ घेऊन बसले होते. बाबूराव तुम्ही इथं आहात, प्रकाशराव तुम्ही इथं आहात, कधी एकदा तरी एवढ्या सभा झाल्या असं जवळपास कुणी बसलो होतं का?
साहेब तिथं बसले तर मी लांब कुठेतरी बसायचो, जवळ पण बसायचो नाही, बाकीचे सहकारी जवळ बसायचे. एक मीडियाला अमेरिकेमध्ये देखील ते जावं की बघा कुटुंब कसं एक आहे. आणि ती मुलं माझ्याही मुलासारखी आहेत. मी 91ला तुम्ही मला खासदार केलं बाळासाहेब चंद्रराव देवकाते, आणि ते खासदार केल्यानंतर एकाचा जन्म झालाय. आणि ती काल सांगतोय, सगळ्या संस्था साहेबांनी काढल्या. म्हणजे आम्ही काय नुसतं आम्ही काय केलं? 31-32 वर्ष मी नुसतं शांत बसलो, काहीच मी केलं नाही. ही बारामतीची काही सुधारली ती इतरांच्याच मुळे सुधारली, अजितचा काडीचा संबंध नाही. त्याचा कुठंतरी विचार करा. एवढ्यावरच नाही, मला तर त्यांनी सांगितलं, मी आता इथं चंद्रराव बाळासाहेब आहेत, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टीला मी उल्लेख करणार नाही, कारण त्या गोष्टीला मला फार महत्व द्यावंसं वाटत नाही. पण त्या संदर्भामध्ये सगळ्या संस्था साहेबांनी आणल्या. बारामतीकरांनो, छत्रपती सहकारी साखर कारखाना कुणी आणला? जाचक बंधूंनी आणला. माळेगाव सहकारी साखर कारखाना कुणी आणला? शेंबेकरांनी आणला. जाधवराव बाकीचे सगळे मान्यवर तयार होते. सोमेश्वर कारखाना कुणी आणला? मुकुटराव अप्पांनी आणला. हे सगळं जगजाहीर आहे ना. त्याच्यानंतर खरेदी विक्री संघ पूर्वीचाच होता, बाळासाहेब पूर्वीच होता, आपल्या काळात नाही निघाला. त्याच्यानंतर बारामती बँक पूर्वीच होती. पोपटराव तुपे आणि कोणी त्याच्या आधीच्या काळामध्ये काम करत होते, फार काही उदयाला आलेली नव्हती. खंडागळे, खंडागळे, गुंदवडीचे खंडागळे, हा खंडेराव खंडागळे. पण ठीक आहे, माझं काही चुकलं तर सावरून घ्या. त्याच्यामध्ये बारामती बँक त्यावेळेची, मार्केट कमिटी कधीची आपली आहे? फार पूर्वीपासूनची. नगरपालिका कधीची आहे? 1865. कुणाचे तुमच्या आमचे एकाचाही जन्म झाला नव्हता. संस्था सगळ्या त्यांनी काढल्या, पण जन्म झाला नव्हता. काय डोकं चालतं त्याच्यामध्ये. फक्त एक
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.